नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी सांगली दिनांक वीस नोव्हेंबर प्रभाग क्रमांक चौदा मधील विविध महत्त्वपूर्ण विकास कामांसाठी आमदार सुधीरदा गाडगे यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली मिरज कुपाळ महानगरपालिका आणि नगर नगरविकास योजनेअंतर्गत एकोणचाळीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे या अनुषंगाने पूर्ण झालेल्या तसेच पूर्णत्वास जाणाऱ्या कामांचे लोकार्पण आमदार गाडगे यांच्या हस्ते करण्यात आले मंजूर विकास कामांमध्ये खालील कामांचा समावेश एस टी स्टँड ते गरवारे कॉलेज मार्गाचे रस्ता निर्मिती कार्य निधी सोळा लाख चौदा हजार मारुती चौकी ते पावसाच्या पाण्याच्या निचऱ्यासाठी सी डी वर्क निधी अकरा लाख साठ हजार विवेकानंद मंडळ सतीश पवार खालील सरकारी घाट रस्ता विकास तसेच गावभाग जोशी गल्ली रस्ता सुधारणा निधी बारा लाख चार हजार या कामांमुळे प्रभागातील वाहतूक सुलभता पावसाळ्यातील निचरा व्यवस्था सुधारणा तसेच नागरिकांच्या मूलभूत सुविधा अधिक सक्षम होणार असल्याचे प्रतिपादन यावेळी करण्यात आले उद्घाटन प्रसंगी आमदार सुधीर दादा गाडगे भाजपा राज्य परिषद सदस्य प्रकाश तात्या बिर्जे माजी नगरसेविका भारती दिगडे उर्मिला बेलवलकर माजी नगरसेवक सुबराव मद्रासी युवराज बावडेकर रणजी सावरडेकर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर जिल्हा उपाध्यक्ष विजय सावंखे जिल्हा सरचिटणीस स्मिता भाटकर जिल्हा सचिव उदय मुळे मंडल अध्यक्ष रवींद्र वाधवणे युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शांतीनाथ कर्वे जैन प्रकोष्ठचे संगीत प्रशांत गौंडाचे उद्योग आघाडीचे शरण नलवडे संदीप कोकडे माधुरी वासकडेकर चित स्मिता पवार मनीषा कोकडे सुलभा जोशी मोहन जामदार नितीन काका शिंदे सव आशा शिंदे प्रथमेश वैद्य शुभम चव्हाण अनिकेत खिलारे प्रताप बिरजे गजानन नलवडे स्नेहजा जगताप यांच्यासह सर्व भाजपा पदाधिकारी सदस्य बूथप्रमुख शक्ती केंद्र केंद्रप्रमुख कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक उपस्थित होते